11 जुलै रोजी पार्थ भोगटे, श्री लक्ष्मी भोगटे राहणार राजापूर रत्नागिरी येथील दाम्पत्य माथेरानमध्ये फिरण्यास आलं. ते ब्राईट लँड हॉटेलपासून इको पॉईंटच्या दिशेने गेले असता ते पुन्हा हॉटेलमध्ये आलेच नाहीत. 14 जुलैला रुद्राक्ष भोगटे हे माथेरानमध्ये येऊन पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दाखल केली. त्या अनुषंगानं माथेरान पोलीस ठाण्याकडून माथेरानमध्ये सर्वत्र तपास करण्यात आला. सोशल मीडियाद्वारे सुद्धा तपास करण्यात आला, पण काही धागेदोरेही मिळत नव्हते. अखेर मोबाईल टॉवरच्या नेटवर्कच्या साहाय्यानं त्यांचं लोकेशन तपासून माथेरानमधील सह्याद्री मित्र आपत्कालीन सामाजिक संस्था यांच्या सहकार्यानं शार्लोट तलाव दरी, इको पॉईंट दरी इथं सर्च ऑपरेशन सुरू केलं. जोरदार पाऊस, त्यात धुकं असताना देखील या संस्थेनं दरीमध्ये तपास सुरू केला. दिनांक 14 जुलै रोजी या दोन्ही दरी पालथी घातल्यानंतर 15 रोजी त्यांना लुईसा पॉईंट दरी तपासण्याचं काम हाती घेतलं. अखेर लुईसा पॉईंट येथील लायन्स हेड या टापूच्या खाली या दोघांची शवं आढळून आली. पण धुकं आणि पावसामुळे ती शवं आणण्यास व्यत्यय येत होता. अखेर 16 जुलैला रात्री 2 वाजता ही शव दरीतून बाहेर काढण्यात यश आलं. गोगटे दाम्पत्यानं आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज लावला जात असून याबाबत अधिक तपास माथेरान पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सोनोने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार गणेश गिरी करत आहेत.
माथेरान पोलीस स्टेशनला काल दिनांक 14 तारखेला मिसिंगचे तक्रार दाखल झालेल्या आहेत दोन, एक लक्ष्मी भुकटे आणि पार्थ भुकटे राहणार राजापूर. ती दोन्ही पर्यटक इथे ब्राईटलँड हॉटेलला आलेली होती आणि त्यांची मिसिंग झाल्यामुळे आम्ही आणि येथील स्थानिक सह्याद्री सामाजिक आपत्कालीन संस्था यांच्या सदस्यामार्फत आणि पोलीस असं संयुक्तपणे सर्च मोहीम काढून त्या मोहिमेदरम्यान लुईजा पॉईंटजवळ दरीमध्ये त्या दोघांच्या बॉड्या पडलेल्या दिसल्या. त्याच्यामुळे संयुक्तपणे फार यशस्वीपणे ती कामगिरी करून दोन्ही बॉड्या वर काढलेल्या आहेत आणि त्यासाठी सह्याद्री सामाजिक आपत्कालीन संस्थेचे सदस्य, अध्यक्ष या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. तसेच माझे सहकारी ज्यांनी स्वतः प्रत्यक्षपणे सहभाग घेतला असे आमचे गिरीसाहेब, खतेले मेजर, गर्जे मेजर, गायकवाड मेजर आणि इतर सहकारी या सगळ्यांचंसुद्धा मी मनापासून अभिनंदन करून धन्यवाद मानतो.